अ, मित्रांनो, आज आपण अतुल पूर्व केसरी आमदार केसरी दोन हजार पंचवीसचं सगळ्यात मोठं मैदान म्हणजे रोख रक्कम पाच लाख रुपयाचं मैदान आणि या मैदानामध्ये आपल्याला भेटले आहेत पिंटू शेठ मोडक, कॉकटेल बैलाचे मालक. नमस्कार पिंटू शेठ.
नमस्ते.
आज आपला पायरा कोणासोबत आहे?
आज अ, गोटकरांचा सर्जावर पायरा आहे.
गाडी गटाला अतिशय चांगलं स्पीड लागलेलं आहे. गाडीने एकदम निर्विवाद वर्चस्व घेतलं. काय सांगाल आज अ, वडगावकरांनी मैदान कसं घेतले?
मैदान वडगावकर आणि शिवराज इंगवले मित्र परिवारातर्फे म्हणजे आयोजन नियोजन एकदम छान झाले, एकदम छान फाटी छान मागं पण आम्ही पळालो त्याच्यावरती. म्हणजे बैलाला कसलाच त्रास होत नाही. म्हणजे महाराष्ट्रातलं एक मै- मैदान असं आहे की कसलाही त्रास नाही.
अ, एवढी म्हणजे आज कॉकटेल मला वाटतंय शेवट कुठल्या मैदानात पडला आपल्या ह्याच्या अं, मुळशी केसरीला पळाला, त्यानंतर पळाला होता.
त्यानंतर पळाला ना, आमच्या इथे एक पळाला होता अं, आणि तिथं एक पळाला होता.
हा हा
चांगले बैल, आपला काय विषय नाही, बैल एक नंबरातच आहे.
विषय नाही पाहिला. तर अं, मी एक बघितलं होतं की कुशेगावला मै- मैदान होतं आणि तेव्हा आपला मथुर सोबत कॉकटेल पळाला होता आणि दोन नंबरला गाडी पळालेली.
हम्म.
तेव्हा तुमचे एकदम बंधू मित्र म्हणजे राहुलभाई पाटील यांचं आणि तुमचं एकदम बंधू प्रेम आहे आणि ही गाडी जेव्हा वडकीला सुद्धा पळालेली आणि वडकीला मला वाटते सेमीला एकत्र गाडी लागली होती आणि जेव्हा मथुरने अं, त्या सेमीमध्ये बाजी मारली होती तर तेव्हा तुम्ही त्या गाडीवरती म्हणजे मथुरच्या गाडीवरती गेला आणि म्हणजे तुमचा स्वतःचा बैल आहे मथुर असं समजून तुम्ही राहुलभाई पाटील यांना सहकार्य केलं ते आणि ते एक अतिशय बघण्यासारखा म्हणजे अं, हे हे झाला होता, क्षण झाला होता.
हम्म. हम्म. बरोबर आहे, बरोबर.
त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
म्हणजे प्रत्येक नंदी हा आपण आपलं समजून चाललं तर बैल या क्षेत्र ठिकाण. आणि म्हणजे नंदी पहा, नंदी प्रेम करायला लोक आता एवढे वाढले की प्रमाणाबाहेर. म्हणजे आम्ही जरी मालक असलो आम्हाला दुसरा नंदी आवडतो, ह्यात काही चुकी नाही. म्हणजे हे तर तेवढंच सत्य. आणि त्या वडकीच्या मैदानात ते मथुरचं नियोजनच माझ्याकडे होतं, त्याच्यामुळे काही विषयच नव्हता. कारण की लंपीसारख्या मोठ्या आजारात मथुर आला होता, तर ते नियोजन पूर्ण माझ्याकडे होतं. चिठ्ठी टाकण्यापासून सगळं नियोजन मी केलं होतं. मग हे गा हा बैल बसला काय, तो बसला काय, दोन्ही नंदी आपलेच होते. आणि राहुलभाई पाटील सारखा माणूस अं, आपल्या सानिध्यात आहे, ही चांगली गोष्ट आहे.
आणि राहुलभाई पण अं, स्वतःहून स्वतः म्हणले की अं, जेव्हा मी अडचणीत होतो तेव्हा कैलासवासी रणजित निंबाळकर सर हे त्यांचे पायरा करत होते किंवा त्यांनी स्वतःचा पायरा जोडून त्यांना अं, बैल दिला होता. तसंच त्यांनी वडकीमध्ये फायनलला जेव्हा माईकमध्ये सांगितलं की आज अं, निंबाळकर सरांऐवजी आज मला पिंटू शेठ म्हणजे ते माझे बंधू आहेत आणि त्यांनी स्वतःचा पायरा तोडून आज मला बैल दिल्यामुळे आज माझा बैल हिंद केसरी झाला आहे. तर तुम्ही राहुलभाई बद्दल काय दोन शब्द सांगाल?
नाही, म्हणजे ज्यावेळेस माणूस एक म्हणजे अडचणीत असतो त्याला सहकार्य केलं, त्या भावना एकदम वेगळ्या असतात, म्हणजे नाही का. त्या पद्धतीने आता प्रत्येक बैल अडचणीत स- जे एका सहकार्य केलं, ह्याच भावना प्रत्येकाकडनं मिळू शकतात.
आज अं, गटाला म्हणजे एकदम चांगलं स्पीड लागले आणि सनी ड्रायव्हर होते आपल्या गाडीवरती, तर सनी बद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगाल?
हम्म. न म्हणजे आमची गाडी पहिली एकदा पळाली होती ती घाट माता केसरीला, तिथं पण आम्ही एकच नंबर केला होता. आणि आजचं नि- नियोजन अं, आम्ही शब्द टाकला, त्यांनी बैल दिला, आम्ही स्वतः बैल मागितला होता त्यांना गोटवाल्यांना, ते पण तीन पार्टनर त्यांनी विचार करून एकाच मिनिटात आपल्याला बैल दिला. म्हणजे मन मोकळा पायऱ्या गेले की मन मोकळे निकाल लागतात, त्या पद्धतीने आम्हाला आशा आहे की आज आमचा निकाल चांगल्या पद्धतीने लागला पाहिजे. आणि गोटच्या सरच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर तो बैलच अं, म्हणजे आज म्हणजे तुम्ही कोणत्या बैला टाका तर वाढूनच पळतोय, असं नाही की म्हणजे सगळे नंदी पळतात, पण हा एकमेव बैल असा आहे की प्रत्येक बैलाला वाढ पळतोय आणि तो बैल आपल्या गळ्यात आहे आज, त्यामुळे आज काहीतरी व्यवस्थित कार्यक्रम झाला पाहिजे.
चांगलं. म्हणजे घोटचा सर्जा कोणत्याही नंदीला म्हणजे वाढ पळतो, त्यामध्ये घोटचा सर्जाबद्दल पण एक दोन शब्द म्हणजे तुम्ही चांगलं सांगताय. म्हणजे दादा, तुमचं असं म्हणणं आहे की गरीबाचा नंदी असो वा श्रीमंताचा श्रीमंताचा नंदी असो, सगळे नंदी हे सामानच आहेत आपल्यासाठी.
आता म्हणजे म्हणायचं तात्पर्य एवढंच की जो नंदी टॉपमध्ये असतो त्यास कमी प- पडत्या काळात त्याला आपण एका वेळेला साथ दिलीच पाहिजे, कारण की त्या- त्या काही नंदीकडून बघून लोक या बैलगाडी क्षेत्रात आलेली आहेत.
राव
मथुर झाला असेल, मोठा सोन्या झाला असेल किंवा आपलं लक्ष झालं असेल किंवा असे अनेक बैल आहेत की ज्या नंदी बघून लोक म्हणजे तरुण पिढी त्या बैल बैलगाडी क्षेत्रात आकर्षित झाले आणि त्या बैल त्या बैलांना सहकार्य करण्याची संधी आपल्यासारख्या मिळाली, हा पण मोठा आपलं भाग्य समजतो.
दादा, मी मागाशी बघितलं की कॉकटेल आणि आपला घोटचा सर्जा जेव्हा गट पास करून आले तेव्हा एवढी गर्दी होती त्याच्या पाठीमागे, अजून पण बैलाकडे एवढी मोठी म्हणजे गर्दी आहे की अक्षरशः तिथली गर्दीच हटत नाहीये. तर कॉकटेलच्या फॅन फॉलोअर्स बद्दल तुम्ही काय सांगाल?
म्हणजे जेवढं प्रेम अं, वाढतंय तेवढा बैल पळतोय आणि असंच प्रेम आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो की आमचे फॅन फॉलोअर वाढले पाहिजे. आम्ही फॅन सगळे फॅमिली सोबत फॅमिली समानच समजतो, त्याच्यामुळे सगळ्यांचा आदर पण करतो प्रत्येक फॅनचा. असं कारण फॅनची अपेक्षेप्रमाणे बैल पळतो आणि बैल पळायला की फॅन फॉलोअर वाढतात, तो पण त्यांची अपेक्षा पूर्ण करतोय.
चालते दादा, धन्यवाद. आज तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.